बरोबर आहे, बेभरवशाचाच व्यवसाय होता आणि आता तर तो जास्ती झालेला आहे. त्याच्या आधी तर काय विचारायलाच नको, म्हणजे प्रश्नच नव्हता की इतका बेभरवशाची की त्यात कोणी पडूच नाही अशा रीतीचा होता. मी जेव्हा पहिल्यांदा गेलो, मी पहिल्यांदा जेव्हा पांडू हवालदार पिक्चर केलं, पांडू हवालदार पिक्चर केल्यानंतर ते पिक्चर पहिल्या शोमध्येच हिट झालं.
म्हणजे तुम्ही अजब न्याय वर्तुळाचा नाटकाची संधी गेली आणि पांडू हवालदार केला, तो तुमचा पहिला सिनेमा.
नाटका
मग त्याच्यात कसं काय काम मिळालं तुम्हाला?
आणि तो त्या माझे काही रिपोर्ट्स आले असतील आणि माझं नाव नाटकाचे प्रयोगाचे रिपोर्ट्स वरून दादा कोंडकेंना वाटलं असेल किंवा माझं नाव अरुण कर्नाटकी त्यांचा असिस्टंट आणि त्यांचे पब्लिसिस्ट जे होते नंदकिशोर कलगुटकर, त्यांनी त्यांना सुचवलं होतं.
अ, ना नाटकाच्या प्रयोगातल्या. बरोबर.
दोघांनी एकाच वेळेस माझंच नाव सुचवलं.
बर.
पांडू हवालदार त्याचा हिट झालेला पहिला सिनेमा असला तरी पहिला सिनेमा दोन्ही घरचा पाहुणा.
हां, ते गजानन जहागीरदारांनी केलेलं पिक्चर.
बर.
हां, म्हणजे मी केली सुरुवातच माझी फार मोठ्या.